Bad Breath म्हणजे फक्त तोंडाचा वास येणे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक तर नॉर्मल पण असतं आणि एक डिझीज प्रोसेस पण असतो. जो डिझीज प्रोसेस आहे त्याला आम्ही क्लिनिकल टर्म मध्ये हॅलिटोसिस असं म्हणतो. आणि नॉर्मल जसे बऱ्याचशा लोकांना वाटतं की अरे माझ्या तोंडाचा फारच वास होतोय, जनरली अनियन आणि गार्लिक खाण्याने वगैरे, म्हणजे कांदा नाही तर लसूणने जे वास येतो हा फार नॉर्मल आहे आणि तो ट्रान्झियंट आहे, म्हणजे टेम्पररी असतो. सो त्याच्याने एवढा काही that is not a disease process. ह्याच्यामध्ये काही असं ह्याची गोष्ट नाहीये की आपण त्याला ट्रीटमेंट देऊ शकतो. जे आपण ट्रीटमेंट देऊ शकतो त्याच्यामध्ये जे हॅलिटोसिस, ज्याला क्रॉनिक हॅलिटोसिस म्हणतो, त्याची कारणं अशी आहेत की काही काही वेळेस खूप जास्त किडलेले दात असतात, नाहीतर काही काही वेळेस खूप जास्त अस्वच्छता असलेले, कॅल्क्युलस असलेले दात असतात, त्याच्यामुळे वास खूप जास्त येऊ शकतो. टंग क्लीन न केल्यामुळे, जीभ न स्वच्छ ठेवल्यामुळे त्याच्यामुळे पण तोंडाचा वास येऊ शकतो. सपोज डेंचर्स असतील दातामध्ये, नाहीतर काही वेगळे कॅप्स असतील तर त्याच्यामुळे पण जर ते स्वच्छ ठेवता येत नसतील, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया बिल्डअप होऊन पण तोंडाचा वास येऊ शकतो. काही काही इन्फेक्शन्स आहेत, नाहीतर काही काही बॅक्टेरियल नाहीतर व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, त्याच्यामुळे पण तोंडाचा वास येऊ शकतो. हे आहेत लोकल फॅक्टर्स, पण सिस्टमिक फॅक्टर्स पण आहेत ज्याच्यामध्ये काही लोकांना काही किडनी डिझीजमुळे पण तोंडाचा वास येतो. इव्हन डायबिटीजमध्ये पण काही काही आहेत अशा गोष्टी ज्याच्यामुळे तोंडाचा वास येऊ शकतो. काही लोकांना जे मेडिकेशन्स आहेत त्याच्यामुळे पण, जे एस्पेशली अँटीडिप्रेसंट्स असतात, त्या अँटीडिप्रेसंट्स काही प्रकारचे आहेत ज्याच्यामुळे तोंडाचा वास येतो, नाहीतर काही काही बीपीचे मेडिसिन्स असतात त्याच्याने पण तोंडाचा वास येऊ शकतो. सो ही अशी कारणं आहेत ज्याच्याने जनरली तोंडाचा वास येतो. सेकंड अजून असं आहे की ड्राय माउथमुळे पण तोंडाचा वास येणे हे खूप जास्त कॉमन कारण असू शकतं. सो ही अशी कारणं आहेत. Bad Breath घालवण्यासाठी एकतर आपल्याला जर कारण असं असेल की अस्वच्छतेमुळे Bad Breath असेल तर आपल्याला प्रोफेशनल क्लिनिंग करून घेणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मेंटेनन्ससाठी आपण असं करू शकतो की शुगर फ्री च्युईंग गम्स मिळतात, त्या शुगर फ्री च्युईंग गम्सनी थुंकी निर्माण करण्याचं पण जे सलायव्हरी फ्लो आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला जास्त चांगल्या प्रमाणात मिळतो, ज्याच्यामुळे ऑटोमॅटिक क्लिनिंग होत असतं तोंडाचं. सो त्याच्यामुळे आपल्याला Bad Breath फाईट करता येऊ शकते. शिवाय अल्कोहोल फ्री माउथवॉशेस असतात जे डेंटिस्ट प्रिस्क्राईब करतात, ज्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल कंपोनंट्स असतात ज्याच्यामुळे Bad Breath फाईट होऊ शकते. आणि काही काही वेळेस सलायव्हरी सप्लिमेंट्स पण असतात ज्याच्यामध्ये ड्राय माउथचे जर कारण असेल बॅड ब्रेथसाठी तर आपण त्यांना सलायव्हरी सप्लिमेंट्स देऊन पण ड्राय माउथ घालवून आपण त्यांना Bad Breath पासून निदान देऊ शकतो.
मेडिकेशन्समुळे जर होत असेल तर, नाहीतर किडनी डिझीज असेल तर किडनी डिझीजमध्ये जर ते जर कारण असेल तर आपल्याला त्याचं निदान करणं गरजेचं आहे, त्याचं फिजिशियनकडनं जाऊन त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. सो हे कारण असेल तर ते करायचं आणि नाहीतर मग बाकीचं आपण mouthwash, sugar free gums, नीट दात स्वच्छ ठेवणे, प्रोफेशनल क्लिनिंग करून घेणे आणि सलायव्हरी सप्लिमेंट्स वापरणे, प्रिस्क्राईब केलेले असतील तरच. व्यवस्थित स्वच्छता जर दातांची ठेवलेली असेल आणि टंग जर म्हणजे जीभ जर आपण व्यवस्थित क्लीन ठेवत असू तर तुम्हाला Bad Breath बऱ्याच प्रमाणापर्यंत स्वतःहूनच तुम्हाला त्याचं निदान करू शकतो.